नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आपण त्याआधी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. राशीची ब्रेसलेट गुरुवारपर्यंत तुम्ही बुक करू शकता, मी सांगितलं आहे, कारण गुरुवार नंतरचा लॉट मी परत बनवेल का नाही बनवेल हे मला माहीत नाही. त्याच्यामुळं गुरुवारपर्यंत राशीची ब्रेसलेटवरती दिलेल्या नंबरवरती चटाचट बुकिंग करून टाका. अजून बऱ्याच ऑफर चालू असतात, स्टेटसला ऑफर दिसत असतात, त्या ऑफरचा फायदासुद्धा तुम्ही घेऊ शकता. चला सुरुवात करूया आज व्हिडिओला. तो म्हणजे 21 नोव्हेंबरला येत आहे गुरुपुष्यामृत योग. तर गुरुपुष्यामृत योगावर जे काही आपण करतो ते अखंड राहतं किंवा वाढत राहतं असं मानलं जातं. मग या दिवशी आपण छोटे छोटे काय उपाय करू शकतो म्हणजे आपल्याला आपल्याकडं पण लक्ष्मी स्थिर राहू शकते. त्याआधी थोडेसे दोन शब्द, म्हणजे की खूप तुमच्या कमे हे वा ऐकते मी व्हॉट्सअपला वगैरे सगळं, तर एकच मी तुम्हाला एवढं सांगू शकते सगळ्यांना की दुनियेसमोर रडत बसू नका, दुनियेसमोर रडत बसू नका, दुनियेला आपलं रडगाणं सांगू नका, दुनियेला आपले त्रास सांगू नका, त्याच्यातनं काही फायदा होत नाही. दुसरी चार लोक एकत्र बसून त्याच्यावर चर्चा करतात. तुम्हाला जे काही बोलायचंय, जे काही रडायचंय, जे काही भांडायचंय, जे काही तुम्हाला मागायचंय ते सगळं परमेश्वराला मागा, कारण तिथंच न्याय आहे, तोच आपल्याला सगळं देऊ शकतो. हा नियम मी माझ्या आयुष्यात वापरते, म्हणून तुम्हाला मी सांगते की सगळ्यांचे पिता ते आहेत, तिथं हट्ट करा, तिथं रडा, त्यांच्याशी भांडा, काही करा, पण सगळ्या दुनियेला सांगण्यापेक्षा एकांतात बसून देवाला सांगितलेलं दुःख हे सगळ्यात चांगलं आहे. त्यामुळे ते दुःख देव आपलं पटकन दूर करतो. तर चला 21 नोव्हेंबर आहे, बरेच सारे उपाय करता येतील ज्यांची लग्न ठरत नाहीये, ज्यांची परिस्थिती सुधरत नाहीये, अजून काय त्यासाठी. पण त्याआधी एक बिझनेस ग्रोथ पावडर मी तयार केलेली आहे. आता ही पावडर कशी वापरायची, काय वापरायची हे नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं जाईल. पण जर कुणाला पावडर हवी असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती, बिझनेसवाले असो, घरात लक्ष्मी टिकत नसो, तर एकदम मस्तपैकी आपण घरच्या घरी मिक्सरवर तयार केलेली पावडर आहे ती, की ज्यानं तुम्हाला त्या धुरानं लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमची परिस्थिती सुधारेल, तुमच्या कष्टाला यश मिळेल. 21 नोव्हेंबरला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काय काय उपाय करू शकतो आपण ते आता बघूया. सगळ्यात पहिल्यांदा बघूया की ज्यांची लग्न ठरत नाहीये तर गुरुपुष्यामृत योगावर काय केलं म्हणजे त्यांना लग्नामध्ये अडथळे दूर होतील, मुलगा असो अगर मुलगी असो. त्या दिवशी लवकर उठायचं आहे, आंघोळीच्या पाण्याची मठभर हळद घालायची आहे, त्यानंतर पिवळे कपडे परिधान करायचे आहेत आणि केळीच्या झाडाची पूजा करायची आहे.
आता मध्ये मी तुम्हाला सांगितलं की कांदा लसूण का खाऊ नये, तसंच केळीचं झाड आपल्या घराच्या आसपास का असू नये हे कुणाकुणाला माहिती आहे त्यांनी सांगा. केळीचं झाड कधीही घराच्या आसपास लावू नये. मंदिरामध्ये रानामध्ये झाड असेल तर तिथं जाऊन पूजा करावी, घराच्या आसपास केळीचं झाड नसावं. याच्यावर गोष्ट ऐकायची आहे का हे पण मला नक्की सांगा. तर त्यांनी केळीच्या झाडाची जाऊन पूजा करा, हळदी कुंकू वहा, कच्च्या दुधाचा नैवेद्य दाखवा, हरभरा आणि गुळाची डाळ ही केळीच्या झाडाखाली थोडीशी ठेवा. एखादं पिवळं कापड किंवा कलाव्यातला पिवळा कलावा त्याला बांधला तरीही चालेल. व्यवस्थित तुपाचा दिवा तिथं ठेवा आणि निघून या. मनोमन प्रार्थना करा की हे विष्णू, माझे गुरुग्रह मजबूत होऊ देत आणि माझं लग्न लवकरात लवकर होऊ देत, यासाठी मी तुझी ही उपाय करत आहे. लवकरात लवकर लग्न ठरेल. आणि या दिवसापासून गुरुपुष्यामृतपासून पुढं 11 गुरुवार अडचण आली सोडून देत जा, पुढं करत जा, सुतक आलं सोयरालं सोडत जा, पुढं करत जा. याप्रमाणे तुम्ही 11 किंवा 21 गुरुवार केले तर लग्न ठरायला योग्य आपल्याला पती किंवा पत्नी मिळायला अतिशय मदत होते. छोटासा आहे पण धमाकेदार उपाय आहे, जरूर करा. अनेक जणांची लग्न या उपायातनं ठरलेली आहेत. आता माता लक्ष्मीची सेवा आपण गुरुपुष्यामृतच्या दिवशी काय करू शकतो? आता गुरुपुष्यामृत म्हणजे फक्त सोनं खरेदी करणं ही गोष्ट नाही की फक्त सोनंच खरेदी करा. प्रत्येकजण करू शकत नाही आज या महागाईच्या काळात सोनं, म्हणून हे छोटे छोटे उपाय जरूर तुम्ही करा. आता माता लक्ष्मीला आपली पोटली असो, तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो असो, तुमच्याकडे मूर्ती असो आणि आपली मोठी पोटली असो, छोटी पोटली असो, आपलं लक्ष्मी पिरॅमिड असो, आपलं मनी मॅग्नेट पिरॅमिड असो, 520 पिरॅमिड असो, काहीही असो तुमच्याकडं, त्याच्यावर सगळ्यावर गुलाबाच्या फुलांचा अभिषेक करायचा किंवा पाकळ्या काढून घ्यायचा आणि श्रीसूक्त म्हणत किंवा लावून त्याचा अभिषेक करायचा. पाकळी पाकळी वाहत वाहत एक गुरु एक करा, 5 करा, 10 करा किंवा 11 करा, जसं तुम्हाला वेळ असेल तेवढा संध्याकाळच्या वेळी गुरुपुष्यामृतच्या दिवशी संध्याकाळी तिन्हीसांच्या वेळी हा उपाय जरूर करा. पोटलीवर सुद्धा गुलाबाचं फूल वाहून श्रीसूक्ताचा एक पाठ होऊन जाऊ दे, म्हणजे आणखीन ती तुम्हाला जास्त प्रमाणात पॉवरफुलपणे काम करायला सुरुवात करेल. या दृष्टीनं पण आपण लक्ष्मी माता प्रसन्न करून घेऊ शकतो. त्याचबरोबर आता ज्यांच्याकडे मोती शंख आहे, शंख आहे दक्षिणावर्ती, ती लोकंसुद्धा त्यामध्ये तांदूळ, पाणी, परवाच उपाय सांगितलेत मी, ते करू शकतात. त्यांना सुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा आपला कष्ट करतो त्याचा पैसा टिकत नाही या गोष्टीसाठी अतिशय लाभ होतो. दुसरी गोष्ट विश्चिट बॉक्स. विश्चिट बॉक्स ज्यांच्याकडं आहे त्यांनी जरूर त्या दिवशी त्यामध्ये आपल्या विश पण लिहून ठेवा आणि थोडेसे पैसे पण ठेवा आणि ते पैसे हलवू नका. गुरुपुष्यामृतच्या दिवशी जे करतो आपण ते अखंड राहतं किंवा अक्षय राहतं, तर त्या दिवशी त्यामध्ये थोडेसे पैसे ठेवा आणि रोज त्यामध्ये थोडे थोडे पैसे वाढवत राहा. आपल्या इच्छा काय असतील त्या विश्चिट बॉक्समध्ये गुरु पुष्यामृताच्या दिवशी लिहिणं अतिशय सुंदर आहे. जर विश्चिट बॉक्स आपल्याकडे नसेल तर आज ऑफर प्राईज आहे, तर वरती दिलेल्या नंबरवरती जरूर संपर्क साधा. त्याचप्रमाणे एक छोटासा उपाय की जो तुम्हाला परत एकदा सांगते की ही पावडर आपण बिझनेस ग्रोथ पावडर सांडली, बिझनेस ग्रोथ पावडर आपण घरी तयार केलेली आहे. ज्यांना हवी असेल त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आता अजून एक आपण उपाय बघूया, तो म्हणजे की बिझनेसला निघालोय आपण, नोकरी धंद्यावर निघालोय आपण, पण आपल्याला किती पैसा मिळणार आहे, काय मिळणार आहे, यासाठी की रोज धंदा वाढतच जावा, वाढतच जावा, वाढतच जावा, यासाठी काय करायचं? घरातून बाहेर निघताना थोडंसं दूध, दूध वाया घालवायचं नाही आपल्याला, एखाद्या गरीबाला देत जा, पण वाया घालवत जाऊ नका, मुक्या जनावरांना सुद्धा प्यायला देत जा. तर अर्ध्या चमचापेक्षा सुद्धा कमी दूध आणि 2 लवंगा एका पितळेच्या छोट्याशा वाटीमध्ये आपल्या घराच्या बाहेर उंबऱ्यावर किंवा गॅलरीमध्ये ठेवायच्या. कामावर धंद्यावर जाताना गुरुपुष्यामृतपासून 11 दिवस रोज हा उपाय करायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर रोज आल्यावर त्या लवंगा आणि ते दूध तुळशीमध्ये, झाडामध्ये, कुठंही मातीमध्ये टाकून पुरून टाकायचं किंवा ओतून टाकायचं. ओतणे इतकं घेऊच नका, फक्त त्या लवंगाच राहतील. लवंगावर एक थेंबर दूध घालणे एवढंच काम करा. मातीमध्ये पुरून टाका, दुसरा वाटी घासा आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा तुम्ही तेच काम तसंच करायचंय आपल्याला. 11 दिवस किंवा 21 दिवस हा उपाय करायचा आहे. बिझनेस ग्रोथमध्ये बघा तुम्ही नाही ग्रोथ आली तर की जातानाच आणि ते सगळं करताना मनामध्ये अफर्मेशन देत राहा, मी भाग्यवान आहे, मी पैशाचा मित्र आहे, पैसा माझ्यावर प्रेम करतो, मी पैशाचं चुंबक आहे, माझा बिझनेस आज लाखाचा होणार आहे, झाला आहे. अगर काही तुम्हाला भरपूर मी सारे आता अफर्मेशन सांगत असते, त्यातल्या कोणत्याही अफर्मेशन तो उपाय देत करताना करत जा. त्याच्याबरोबर आपोआपच तुमच्या बिझनेसमध्ये काय फरक पडतो हे खाली कमेंट करून येऊन सांगायचं. आता उमरा पूजन, गुरुपुष्यामृतच्या दिवशी उमरा पूजन करणे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण उमऱ्याला आपण हळदीचा लेप जेव्हा करतो त्यावेळी आपण विष्णू भगवानांना आकर्षित करून घेतो आणि जेव्हा विष्णू येतात त्यांच्या मागं त्यांची पत्नी ही कायम लक्ष्मी येतच असते. त्यामुळे उमरा पूजन करणं, हळदी लेपन करणं उमऱ्याला हे गुरुपुष्यामृतच्या दिवशी जरूर करा. आणि तिथून पुढं तुम्ही 11 गुरुवार, 21 गुरुवार असं काहीतरी मनाशी व्रत घेत जा आणि ते कंप्लीट करत जा. म्हणजे एकच दिवस केला आणि सोडून दिलं असं करत जाऊ नका, तर प्रत्येक गुरुवारी 11 असं करा. छोट्याशा या उपायानं किती मोठा फरक तुमच्या आयुष्यामध्ये पडतो हे लक्षात घ्या. त्याचबरोबर 2 कापराच्या वड्या गुरुपुष्यामृतपासून सुरू करून पुढं कितीही दिवस तुम्ही आयुष्यभर हा उपाय करू शकता. 2 भीमसेनी कापराच्या वड्या, एक उजव्या बाजूला उंबऱ्याच्या आणि एक डाव्या बाजूच्या उंबऱ्याला कायमस्वरूपी आपली रांगोळी झाली, सगळं झालं की तिथं तो ठेवावा. जोपर्यंत तो उडून जात नाहीये तोपर्यंत रोज आपण सडा रांगोळी करताना तो काढावा, पुन्हा तिथंच ठेवावा, काढावा, पुन्हा उंबऱ्यांवरच ठेवावा. असं केल्यानं सुद्धा घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा कमी प्रमाणात येतात. आणि भीमसेनी वास हा कुणाला आवडतो तर लक्ष्मीला आवडतो आणि आकर्षित होण्याचं प्रमाण हे लक्ष्मीचं वाढतं. आपला धंदा बिझनेसमध्ये ग्रोथ येतो किंवा केलेल्या कष्टाचा पैसा आपल्याला पुरवठी येतो. तर हाही उपाय तुम्ही कितीही दिवस करू शकता. तो कापूर फक्त सुरुवात आपल्याला गुरुपुष्यामृतपासून करायची आहे. तो कापूर संपला की मग तुम्ही दुसरा परत ठेवा, परत ठेवा, तो आपोआप उडून जातो. उडून जातो म्हणजे माता लक्ष्मीला त्याचा वास जातो, पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये येते, निगेटिव्ह एनर्जी आपल्यापासून ढकलली जाते. त्यामुळे ह्याचा वापर जरूर करा. त्याचप्रमाणे बघा मी आज किती उपाय सांगते तुम्हाला, आवडत नाही मला जास्त उपाय सांगायला तरीसुद्धा सांगते की लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी सगळ्यात रामबाण उपाय आहे. गुरुपुष्यामृतच्या दिवशी वेलची जी हिरवी आपण खातो त्याची साध्या दोऱ्यामध्ये किंवा पिवळ्या दोऱ्यामध्ये सुईनं ओवून अशी व्यवस्थितपणे तुम्हाला हव्या तितक्या मोजू सुद्धा नका लवंगा. आपल्या लक्ष्मीच्या मूर्तीला एवढीशी पुरती आहे, एवढी पुरती आहे, तुम्हाला लक्ष्मीच्या फोटोला घालायची आहे तर मोठी करा, कशीही करा, आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे वेलचीची माळ ही माता लक्ष्मीच्या मूर्तीला फोटोला घालावी. ही गुरुपुष्यामृतच्या दिवशीपासून सुरू करायचा उपाय आहे. त्यानंतर रोजच्या रोज पूजा करावी, रोजच्या रोज झटकून ती पुन्हा हार आपला त्यालाच घालावा, माता लक्ष्मीला घालावा. आणि ज्यावेळी पूर्ण वेलची सुकतील असं तुम्हाला वाटेल त्या दिवशी ती माळ बदलावी किंवा प्रत्येक पौर्णिमेला ह्याच्यानंतर गुरुपुष्यामृत ते पौर्णिमा ठेवा, पौर्णिमेला काढा आणि पुढच्या पौर्णिमेपासनं परत बदलू शकता, 15 दिवसांना बदलू शकता. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा बदलताना गुरुवार असावा किंवा शुक्रवार असावा किंवा पौर्णिमा असावी हे लक्षात ठेवा. काढलेल्या वेलचींचं काय करायचं तर काढलेल्या वेलचींची ज्या दिवशी आपण माळ काढू त्या दिवशी थोडीशी खीर करायची आणि त्यामध्ये वेलची घालून तो नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवायचा आणि बाकीच्या वेलच्या या गोड पदार्थांमध्ये आपल्या घालून टाकायच्या. चहा पावडरमध्ये पूड करून घातली तरीही चालेल, पण त्या वेलचीचं दुसरं काही करू नका, तामसी पदार्थ, एवढं लक्षात ठेवा. खूप प्रमाणात ह्याचा फायदा होतो. माता लक्ष्मी खुश राहते, स्थिर राहते, केलेल्या कष्टाचं चीज होतं, पैसा पुरतो, कर्ज बाजारातून मुक्ती होते, पैसा आपल्या घरात आल्यावर आपोआपच आपल्याला कर्जातून आपली मुक्ती होते. यासाठी हे सगळे उपाय अतिशय पॉवरफुल आहेत. त्याचप्रमाणे शेवटचा आणि भारदस्त उपाय किंवा गुप्त उपायामधला उपाय म्हटला तरी चालेल, तो म्हणजे देशी, नीट ऐका, देशी गुलाबाच्या फुलावर शुक्रवारच्या दिवशी आत्ता करायचंय, गुरुपुष्यामृतच्या दिवशी शुक्रवारी परत करू शकता आणि तिथनं तुम्ही 11 शुक्रवार वगैरे करू शकता, जसं तुम्हाला आवडत असेल, जसं तुमचा विश्वास असेल तसं. तर गुलाबाचं देशी फूल घ्यायचं, गुलाबी घ्या, लाल घ्या, पण देशी गुलाब असावा. त्याच्यावरती एक भीमसेनी कापूर आणि 2 लवंगा ठेवायच्या आणि त्याला माता लक्ष्मी समोर प्रज्वलित करायचं. संपूर्ण फूल, संपूर्ण लवंगा, कापूर हे सगळं तिच्यासमोर जळू द्यायचा, त्यांनाच त्याचा वास जाऊ दे, घरभर त्याचा सुहास येत, सुगंध येतो सगळीकडं आणि त्यामुळं निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाऊन पॉझिटिव्ह एनर्जी घरात येतात आणि माता लक्ष्मी तिथंच आहे जिथं पॉझिटिव्ह एनर्जी आहे. त्यामुळं हाही उपाय बिझनेस ग्रोथ करण्यासाठी, घरात लक्ष्मी टिकण्यासाठी, केलेल्या कष्टाचं चीज होण्यासाठी, कर्जबाजारातून मुक्ती होण्यासाठी अतिशय पॉवरफुल आहे. आता त्या गुलाबाचं फूल आणि कापूर आणि लवंग जेव्हा जळून जातील, कशातही ठेवू शकता, शक्यतो माती किंवा पितळ हे वापरावं. उगाच स्टीलच्या वाट्या वगैरे वापरू नका, तिथं शनी आकर्षित होतो. तर यामध्ये ठेवून त्याच्यानंतर शेवट राहिलंय त्याचं काय करायचं? आता त्याच्यानंतर जी काळी राख त्याची शेवट राहील ती तुम्ही साठवू शकता आणि तुम्हाला ज्या ज्या वेळी वाटेल की थोडासा बिझनेस कमी होतोय, पैशाचा आवक कमी होतोय, त्यावेळी घराच्या चारी कोपऱ्यांमध्ये तो थोडा थोडा अंगारा टाईप, आपण जसा अंगारा फुंकतो ठेवतो त्या टाईप घराच्या किंवा बिझनेसच्या दुकानाच्या चारी कोपऱ्यांमध्ये तो ठेवावा. ते जमत नसेल तर त्याला चाळणीनं ती जी पावडर होईल त्याला 4-5 वेळची तुमची पावडर साठवा, त्याच्यानंतर त्याला चाळणीनं गाळणीनं चांगलं गाळा आणि स्प्रे बॉटलमध्ये त्याला भरा आणि त्याचा स्प्रे करत जा सगळीकडं. त्यानं सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, घरातलं दारिद्र्य नष्ट होतं, आजारपण नष्ट होतं, दृष्ट नष्ट होते, निगेटिव्ह एनर्जी नष्ट होते आणि हे सगळं झाल्यावर आपोआपच सगळ्यांच्या मनामध्ये फरक पडतो. स्वच्छ मन, स्वच्छ विचार जिथं आहे तिथं माता लक्ष्मी येणारच आहे. तुम्हाला वाटतं देव आपली परीक्षा का घेतो? का तर आपण त्याच्यासाठी पात्र असतो म्हणून देव आपली परीक्षा घेतो. जिथं परीक्षा आहे तिथंच फळ आहे, जिथं परीक्षा नाही आहे तिथं गंड आहे. त्यामुळं देव परीक्षा घेतोय. इथं हे लक्षात ठेवा की आपण त्याची मुलं आहोत, आपण त्याच्या लाडके आहोत, म्हणून त्यांनी आपल्याला निवड केली आहे. पण या सगळ्यातनं बाहेर पडायचं आहे आणि व्यवस्थितरित्या आपल्याला आपलं आयुष्य जगायचं आहे. कोणतंही थोतांड, कोणतंही वाईट गोष्ट मी कधीही सांगत नाही. पूर्ण माझ्याकडं खात्री झाल्याशिवाय किंवा माझा जो अभ्यास आहे त्यानुसार मी तुम्हाला प्रत्येक उपाय सांगत असते. तर पूर्ण श्रद्धेनं हे उपाय करत जा, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये बदल जाणवेल. खूप साऱ्या गोष्टीवर ऑफर आहे, तर आज स्टेटस बघायला विसरू नका. त्याचबरोबर आजचा नवा आयटम आहे हा आपली बिझनेस ग्रोथ. तर हे वापरायचं कसं ह्याचा व्हिडिओ परत कधीतरी येईल. आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.